नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा प्लॅन तयार केल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांचाही आपल्याला उपयोग होत नाही हे बघून आता भाजपने प्लॅन केलेला आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांना सोबत घेऊन आपल्याला फायदा कमी आणि नुकसानच जास्त होणार आहे. त्यामुळे अजून काही दिवस सरकार चालवून नंतर या दोघांना डच्चू द्यावा आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी असा प्लॅन झालेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये तीन राज्यामध्ये भाजपला सत्ता मिळाली आहे. त्यामुळे भाजपमध्ये आतून अशी चर्चा चालू आहे की एकट्याच्या बळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता येऊ शकते, कारण मोठ्या प्रमाणात मतांची फाटाफूट होणार आहे आणि याचाच फायदा घेण्याचा भाजप प्रयत्न करणार आहे. तशी खात्रीशीर माहिती आता समोर आलेली आहे. याच्या मागे पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांचं डोकं असल्याचं बोललं जात आहे. तसंही मागच्या काही महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन असो किंवा ओबीसींचे मोर्चे असो, याच्यामध्ये सर्वात जास्त बदनामी भाजपचीच होत आहे आणि त्यामुळेच असा निर्णय भाजप घेणार आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना भाजप डच्चू देणार आहे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे पक्षफोड करून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी नेमकं काय मिळवलं असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप असं करू शकतं का? यासंबंधी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटद्वारे सांगा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.